चला तर मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खमंग खुसखुशीत अशी केवळ्याची वडी. आता केवळा म्हणजे काय, तर हा आहे केवळा. याला काही ठिकाणी कवळा म्हणतात, केवला म्हणतात आणि कैला म्हणतात. माझ्या माहेरी केवळा म्हणतात आणि सासरी कैला म्हणतात. विविध ठिकाणी वेगवेगळ्या नावाने हा कैला ओळखला जातो. तर हा बघा, हा आहे कैला. याची पानं तुम्ही बघू शकता, चिंचेच्या सारखी आहेत. तर ही आपल्याला अशा पद्धतीत खुडून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीत खुडून घ्यायचे आहेत. आता आज मी तुम्हाला केवळ्याच्या वड्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी दोन पद्धतीत आपण हा केवळा खुडू शकतो. पहिली पद्धत तुम्हाला दाखवली, ही दुसरी पद्धत आहे. बघा, अशा पद्धतीने मधला जो दोरा आहे तो काढून घ्यायचा, मधली जी शेर आहे ती काढून घ्यायची, ही पानं अशी काढून घ्यायची, ती शेर काढून टाकायची. हे बघा, अशा पद्धतीत ही नुसती पानच घ्यायची आहेत आपल्याला. आपण दोन्ही पद्धतीत करू शकतो. पहिल्यांदा हा कैला आपल्याला धुवून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये टाकायचा आहे. ही पालेभाजी हलकीच आहे, त्याच्यामुळे ही फ्लोट होते. तर ही आपल्याला अशी बुडवून बुडवून छान अशी चोळून धुवून घ्यायची आणि अशा पद्धतीत काढून घ्यायचे. आता हा केवळा जो आहे तो मी कापून घेते, कारण की हा मी डुकून घेतला होता. आणि जर तुम्ही जर दुसऱ्या पद्धतीने केली, नुसती पानं काढलेली घेतली तर ती कापायची गरज नाही. हा मी डुकून घेतलेला कैला कापून घेतलेला आहे. हा एका भांड्यात घालायचा. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडी जास्तच घालायची. याच्यामध्ये मी एक वाटी भाजलेलं बेसन घालत आहे. अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पाव चमचा हळद. इथे मी आगरी मसाला घालत आहे. हे आपले घरचे मसाले म्हणजे Jyoti's Masale आहेत. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे आपला आगरी मसाला घातलेला आहे. पाऊण चमचा धनेपूड, पाऊण चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये मी एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. तीळ घातलेले आहे. तिथे मी थोडासा चिंचेचा कोळही घातलेला आहे. याच्यामध्ये ना आपल्याला वाटलेला खोबरा घालायचा आहे. सुकं खोबरं मी वाटून घेतलं होतं ते घातलेलं आहे. थोडंसं गूळ घालायचं आहे आणि हे ओवा जो आहे तो हातावर चोळून अशा पद्धतीत आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. आता आपल्याला ना हे कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, तुम्हाला जितकं लागेल तितकंच, पण थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. अशा पद्धतीत छान असं एकजीव करून घ्यायचं. हा बघा, मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीत तुम्हाला बॅटर तयार करायचं आहे.
आता ज्या प्लेटमध्ये तुम्ही या वड्या करणार आहात त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीत. आता याच्यावर आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. बॅटर सर्व जे आहे आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला सर्व साईडनी छान पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती ना मी तीळ घालत आहे. आता एका साईडला मी स्टीमर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळवत. आता याच्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. झाकण देऊन ठेवायचं. हाय फ्लेमवर आपल्याला 12 ते 15 मिनिटे ही वडी जी आहे ती उकडवून घ्यायची आहे, स्टीम करून घ्यायची आहे. 15 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्या ज्या कडा आहेत त्याही थोड्याशा मोकळ्या झालेल्या आहेत. वडी छान शिजली गेलेली आहे. आता हे थोडं गार झालं की आपल्याला साईडनं थोडी सुरी फिरून घ्यायची आहे. आता तुम्हाला हव्या त्या आकाराच्या आपल्याला याच्यात वड्या कट करून घ्यायच्या आहेत, तुम्हाला जशा पाहिजे तशा. आता या ज्या वड्या आहेत त्या आपण करून अशाच ठेवल्या तरीही चालतात. अशाच एका डब्यात भरायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये या आरामात राहतात. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्या तळून खाऊ शकता. मुलांना डब्यालाही देऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता. प्रवासात 2 ते 3 दिवस आरामात ह्या वड्या टिकतात, खराब होत नाही. या बघा, निघतानाही अगदी सहजपणे निघालेल्या आहेत, अजिबात खाली चिकटलेल्या नाही आहे. बघा, तुम्हाला परत दाखवते, अगदी सहजपणे निघत आहेत, खाली अजिबात लागलेलं नाही आहे. एकदम मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकही वडी कुस्करलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. सर्व वड्या मस्त अशा निघालेल्या आहेत. ह्या बघा, तुम्हाला पाठची बाजू दाखवते. हे बघा, साईड्स बघा याच्या, एकदम परफेक्ट अशी आपली वडी तयार झालेली आहे. आता या मी तळून घेते. पॅनमध्ये टाकायचं आहे तेल. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला एक एक करून अशा या वड्या सोडायच्या आहेत. आमच्याकडे ना श्रावणी सोमवारचा उपवास सोडायला हा केवळा खाल्ला जातो. मग तुम्ही कशाही पद्धतीत खा, कोणी आमटी करतं, कोणी भजी करतं, कोणी वडी करतं किंवा कोणी भाजीमध्ये टाकतं. काही काहींना नाही आवडत तर केवळ्याचं थोडंसं पान भाजीमध्ये टाकतात. तर आमटीची रेसिपी मी दाखवलेलीच आहे. तुम्हाला कोणाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. फुल रेसिपी आपल्या पेजवर अपलोडेड आहे. आता मी वड्यांचीही दाखवलेली आहे. म्हणजे कैला तुम्ही कशाही रूपात कशाही पद्धतीत खाऊ शकता.
मी पॅनमध्ये जेव्हा तेल टाकलं तेव्हा फ्लेम हाय होती आणि वड्या टाकताना मी फ्लेम लो केली होती. त्याच्यानंतर ह्या ज्या वड्या आहेत ते 1 ते 1.5 मिनटं मी मंद आचेवर छान अशा तळून घेतल्या आणि आता या फ्लिप करून घेत आहे. वड्या आपल्या ऑलरेडी शिजलेल्याच आहेत, आपण उकडवून घेतल्या होत्या, त्यामुळे ते जास्त शिजवायची गरज नाही. त्या फक्त आपल्याला दोन्ही साईडनं खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. आता एका साईडने छान तळून झालेल्या आहेत, दुसऱ्या साईडनेही या वड्या आपल्याला मंद आचेवर 1 ते 1.5 मिनटं छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा मी या वड्या फ्लिप करून घेते. मुलंही ह्या ज्या वड्या आहेत त्या आवडीने खातील आणि टिफिनलाही आवडीने नेतात. माझी मुलगी तर आवडीने टिफिनला नेते या वड्या, तिच्या मैत्रिणींनाही या वड्या खूप आवडतात. तर तुम्ही एकदा तरी या वड्या नक्की करा. तर हे बघा, अशा या आपल्या मस्त अशा केवळ्याच्या खमंग खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची ही माझी केवळ्याच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी केवळ्याच्या वड्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.